नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. शिरूर, श्रीगोंदा आणि पारनेर तालुक्यातील पाच लाख वाचकांपर्यंत पोहोचणारं अग्रणी साप्ताहिक संवाद वाहिनीचं पुढील अंक नववर्ष आणि मकर संक्रांती विशेषांक सहा जानेवारीला प्रसिद्ध होत आहे. जाहिरात स्वीकारण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. शंभर टक्के प्रतिसादासाठी आजच आपली जाहिरात बुक करा. आता पाहूयात एक वेगळी बातमी. लग्न म्हणजे वरात, वरातीत नाच गाणी हे सगळं ओघानं आलंच. मात्र अहमदनगरमध्ये लग्नाच्या दिवशी एक वेगळंच चित्र पाहायला मिळालं. लग्न झाल्यानंतर वराती मंडळी नवरदेव नवरीसह स्वच्छता करण्यासाठी चक्क बसस्टँडवर पोहोचले. यावेळी हातात झाडू घेऊन स्वच्छतेचा संदेश देत नवदाम्पत्यानं बस स्थानक स्वच्छ केलंय. पाहूयात ही वेगळी बातमी. लग्न हा तुमच्या आमच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण, म्हणूनच हा दिवस आपण अत्यंत आनंदानं आणि लाखो रुपये खर्च करून करतो. मात्र हा अनाठाई खर्च न करता सामाजिक भान जपत नगरमध्ये एक आगळं वेगळं लग्न पाहायला मिळालं. युवा चेतना फाउंडेशन या सामाजिक संघटनेत काम करणाऱ्या रोहित या तरुणानं लग्न झाल्यावर आपल्या नववधूसह बसस्टँड गाठत स्वच्छता केली आहे. आश्चर्य वाटेल, पण स्वच्छतेसंबंधी जागरूक असलेल्या या नवदाम्पत्याच्या कृतीनं सारेच भारावून गेले.
आर्ट ऑफ लिव्हिंग व युवा चेतना फाउंडेशनचा स्वयंसेवक आहे गेल्या एक पाच सहा वर्षापासून. आणि मागील दोन वर्षापूर्वी ना आमचे अमर भैया कळमकर यांचं लग्न झालं, तर त्यांनी काय उपक्रम हाती घेतला तर आहेर म्हणून पुस्तकं स्वीकारायची, आहेर म्हणून पुस्तकं. मग त्यांनी एक दोन चार पाच हजारांची अशी एक एक्झॅक्टली साडेचार पाच हजारांची एक मोठी लायब्ररी तयार केली बालिकाश्रम रोडला. म्हटलं मी एक माझं लग्न आहे, एक वरात म्हणून स्वच्छतेची मोहीम हाती घेतो. समाजाला माझी अशीच एक कळकळून विनंती आहे की ज्याचं काय जे असेल म्हणजे जेवढं समाजासाठी करता येईल किंवा स्वच्छतेसाठी टीमवर्क असं व्यवस्थित उपक्रम करून स्वच्छता राबावी.
काय मी Nisha Rohit Jagtap, art of living व युवा चेतना संघटनेचे स्वयंसेवक रोहित जग रोहित जगताप यांच्याशी आज माझा विवाह झाला. लोक वरातीमध्ये डी जे लावतात, दारू पितात, खूप काही पैसे खर्च करतात. तसं न करता मागील वर्षी माननीय अमरभैया कळमकर यांनी जो उपक्रम राबवला तसंच आम्ही काही उपक्रम राबवणार आहोत असं काय आम्ही ठरवलं आणि आज काय तो उपक्रम राबवत आहोत.
यावर्षी एकतीस डिसेंबरला युवा चेतना फाउंडेशन या संघटनेनं वेगळा संदेश देण्यासाठी नवदाम्पत्यासह सार्वजनिक बस स्थानकावरील स्वच्छतागृह आणि बस स्थानक स्वच्छ करण्याचा निर्णय घेतला. एकतीस डिसेंबरला विभत्सकपणे जल्लोष करणाऱ्या तरुण पिढीला यातून वेगळा संदेश दिल्याचं संघटनेचे अमर कळमकर यांनी सांगितलंय.
आम्ही मागच्या पाच वर्षापासून नगर शहरामध्ये वेगवेगळे स्वच्छतेच्या जनजागृतीसाठी आणि जे लोकांच्या लक्षात येतील, ज्याच्यातून लोकांचं परिवर्तन होईल असे काही उपक्रम राबवत असतो आणि लोकांना प्रोत्साहित करत असतो स्वच्छ आणि सुंदर राहण्यासाठी.
तर हाचा हा जो उपक्रम आहे याच्यामध्ये जसं माझं आठ नऊ महिन्यापूर्वी लग्न झालं त्यावेळेस आम्ही पुस्तकांचं लग्न केलं, तसंच एक एक नवीन पायंडा पडावा म्हणून आमच्या माझ्याबरोबरच्या काही मित्रांचं हे चौथं लग्न आहे ह्या वर्षातलं की आम्ही वेगवेगळ्या उपक्रमांनी हे सुरू केलेलं आहे. तसंच आजचं जे लग्न आहे याच्यामध्ये वरातीमध्ये म्हणजे आज एकतीस डिसेंबर म्हणजे दुग्ध शर्करा योग ज्यांना प्यायचं आहे त्यांच्यासाठी म्हणा किंवा ज्यांना जे वैचारिक ज्यांची पातळी नाही आहे किंवा वैचारिक दृष्टीने वेगळ्या अँगलने जे लोक विचार करतात, तरुण विचार करतात, पबमध्ये जाणं, दारू पिणं, नाचणं वगैरे वगैरे जे लोकांना माहिती आहे. आज ह्या उपक्रमाचा मेन उद्देश असा आहे की जी नवरा नवरी आहे किंवा जी नवविवाहित दाम्पत्य आहे यांच्या आयुष्यात एक आदर्शाची क्रांती सुरू व्हावी आणि ह्याच निमित्ताने त्यांनी इथून पुढच्या आयुष्यामध्ये त्यांचं होणारं मूल असेल किंवा एक बीज म्हणतो आपण, ते बीज त्यांच्या लग्नाच्या निमित्ताने आणि वरातीतला जो काही खर्च आहे म्हणजे जो काही चंगळवाद होतो वरातीला एकतीस डिसेंबरला तो बंद व्हावा आणि त्या निमित्ताने चांगलं काम व्हावं म्हणून हा उपक्रम हाती घेतलेला आहे.
दरम्यान स्वच्छतेच्या या उपक्रमाचं नवनिर्वाचित महापौर बाबासाहेब वाकळे यांनीही कौतुक केलंय. ते नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
खरं पाहिलं तर आज एकतीस डिसेंबर म्हणजे लोक काही पार्ट्या करतात, कोणी इतर कार्यक्रमात मग्न आहे, पण आर्ट ऑफ लिव्हिंगनी खरोखर असा चांगला कार्यक्रम घेतला आहे की आज तारकपूर स्टँड असेल, सिद्धार्थनगर असेल, Malewada stand, S T stand असे जे भाग आहेत ते स्वच्छ करण्याचा जो उपक्रम घेतला तो खरोखर चांगला आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस फडणवीस साहेब असतील, या सर्वांनी स्वच्छतेबद्दल आपल्याला वेळोवेळी आव्हान केलेलं आहे आणि त्या आव्हानाला स्मरून आर्ट ऑफ लिव्हिंगने पण हे चांगलं काम हाती घेतलं, त्याबद्दल मी आर्ट ऑफ लिव्हिंगचे खरोखर धन्यवाद मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
खरं तर अतिशय हटके असा हा उपक्रम म्हणावा लागेल. लग्नात होणारा वारेमाप खर्च टाळत सामाजिक जाणीवा जागृत ठेवून नवीन लग्न झालेल्या या जोडप्यानं स्वच्छतेचं महत्त्वच पटवून दिलंय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद. पुणे जिल्ह्यातील पत्रकारांसाठी डिजिटल माध्यमात काम करण्याची सुवर्ण संधी. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्ही या चॅनलसाठी पुणे जिल्ह्यात विभागनिहाय प्रतिनिधी नेमणे आहेत. पुणे शहर ब्युरो चीफ किमान सहा वर्षांचा अनुभव आवश्यक. जिल्हा प्रतिनिधी किमान पाच वर्षांचा अनुभव आवश्यक. शहर प्रतिनिधी किमान चार वर्षांचा अनुभव आवश्यक. शिरूर तालुक्यासाठी एक प्रतिनिधी, जुन्नर, आंबेगाव, खेड या तीन तालुक्यांसाठी एक प्रतिनिधी, मावळ, हवेली, मुळशी या तालुक्यांसाठी एक प्रतिनिधी, वेल्हा, भोर, पुरंदर या तीन तालुक्यांसाठी एक प्रतिनिधी, दौंड, बारामती, इंदापूर या तीन तालुक्यांसाठी एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान तीन ते चार वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असल्यास प्राधान्य. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक व परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी आजच आपला सविस्तर biodata Sanvad live T V at the rate Gmail dot com या ईमेल I डीवर पाठवावा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.